दिव्या स्थानकातील वाढत्या गर्दीमुळे होणारे अपघात कमी करण्यासाठी आणि दिव्यातील प्रवाशांच्या सुसह्य प्रवासासाठी दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत फास्ट लोकलच्या मागणीसाठी दिव्यातील सामाजिक कार्यकर्त्या महिला अश्विनी केंद्रे यांनी एक जुलैपासून दिवा रेल्वे स्थानकात बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. दिवा ते सीएसएमटी जलद लोकल चालू करण्यासाठी प्रवासी संघटना आणि विविध राजकीय नेत्यांकडून मागणी होत आहे, तरी त्यांच्या मागणीकडे रेल्वे प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात आहे.
दिवा ते सीएसटी लोकल आहे ती किती गरजेची आहे. आता ते जिवंत उदाहरण तुम्ही पाहिलं असेल, मुंब्रामध्ये नऊ तारखेला नऊ जून रोजी जे प्रकरण घडलं त्यावेळेस प्रत्येक पक्षाचा प्रत्येक व्यक्तीने तिकडे येऊन फोटो सेशन केले होते, आश्वासनं दिली होती की बाबा आम्ही दिवा ते सीएसटी लोकल लवकरात लवकर चालू करू. मग का अजून का शांत आहेत, अजून किती बळी घेणार आहात? रोज दिवा तुम्ही प्लॅटफॉर्मवर बघा, रोज एकाचा बळी जात आहे, तरी अजून रेल्वे प्रशासन शांत आहे. आणि किती आंदोलन आम्ही अजून करायचे आहे तेवढा जाग आणण्यासाठी? मला वाटतंय की जे प्रतिनिधी आहे त्यांनी इकडे येऊन भेट द्यायला पाहिजे, त्यांनी ह्या लढ्याला अजून खंबीरपणे उभा साथ दिली पाहिजे होती. कारण हे दिव्यामध्ये जे राहणारे नागरिक आहेत ते आपले मतदार आहेत, आपले कार्यकर्ते आहेत, आपले रेल्वे प्रवासी आहेत आणि आपले दिवावासी आहेत. म्हणून यांनी येऊन इकडे साथ द्यायला हवी होती आणि या रेल्वे आंदोलनाला कुठेतरी मोठं अजून छेडता आला असतं. या प्रकारे काहीतरी आपल्याला रेल्वे प्रशासन जाग जागा करण्याचं काम आपण केलं असतं, पण नाही. आज आम्ही एल्गार मोर्चा देखील आयोजित केला होता, शेकडो लोक दिवावासी त्यांनी सहभागही घेतला होता, बऱ्याच संघटनांनी आम्हाला पाठिंबाही दिला आहे. त्यामध्ये विकासभाऊ इंगळे आहे, वंचित मार्फत चार दिवस झाले आमरण उपोषणालाही ते बसलेले आहेत. मग जर एक वंचित आघाडी जर पुढे येऊ शकते, विकास इंगळे सारखे जर व्यक्तिमत्व पुढे येऊ शकते, तर बाकी पक्ष कुठे आहेत? त्यांनीही येऊन पाठिंबा दिला पाहिजे, तर ही समस्या लवकरात लवकर सोडवता येईल. पण मला वाटतं की इकडचे जे आजी माजी जे आमदार खासदार जे आहेत ते ह्याकडे लक्ष देणार नाही, कारण हा कुठेतरी श्रेयवादाचा मुद्दा ठरलेला आहे आणि त्याच्यामुळे कोणी पुढे येऊन आम्हाला साथ देत नाहीये.
रेल्वे प्रशासनाकडून काही तुम्ही अं, काही अधिकारी आले होते का? या आंदोलनाला भेट दिली आहे का? त्यांच्यावरून काही ठोस पुरावा असं तुम्हाला काही सांगण्यात आलेला आहे का?
त्यांचं म्हणणं आहे की गेल्या वेळेस अमोल केंद्रे यांनी आमरण उपोषण केलं होतं, त्यावेळेस आम्ही फास्ट लोकल देखील चालू करून दिलं होतं, तुमच्या आमरण उपोषणामुळे आम्ही दखल घेतली होती. आता पुढेही आम्ही काहीतरी करू, पण आमचं म्हणणं आहे प्रत्येक वेळा आमची जी मागणी आहे आम्ही करू, आश्वासनावर आम्ही उठलेलो आहोत की बाबा कुठेतरी विश्वास तरी दाखवावा लागेल, बाबा करणार आहात, पण जैसे थे हे फक्त आश्वासन देण्याचं काम करते, बाकी पुढचं काहीच भूमिका मांडत नाही. प्रतिनिधी त्यांच्या येतात, रेल्वे प्रशासन येतं, मिटिंग आयोजित करणार सांगतात ते, पण तोच भूमिका अजून कधी मांडलेली नाहीये. आमचं म्हणणं आहे दिवा ते सीएसटी लोकल तुम्ही चालू करा किंवा कधी चालू करा हे पब्लिक समोर तुम्ही डिक्लेअर करा. आम्ही हे आमचं आंदोलन सोडून देऊ, आम्हाला कुठल्या मिटिंगची गरज नाही, आमचं डीआरएमची भेट नको, आम्हाला कुठल्या अधिकाऱ्याची भेट नको, तुम्ही जग जाहीर करा की बाबा आम्ही ह्या दिवशी ह्या तांत्रिक अडचणीमुळे रेल्वे चालू करू शकत नाही आहोत आणि येत्या ह्या दिवसामध्ये आम्ही ही रेल्वे चालू करणार आहोत. ही जरी त्यांनी सभा ठेवली किंवा जग जाहीर केलं तरी आम्ही आमचं आंदोलन मागे घेण्यास तयार आहोत.